SANGLI जिल्हा पोलीस दलाच्या ताफ्यात दाखल झालेल्या वाहनांचे पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते लोकार्पण. SANGLI जिल्हा पोलीस दलाच्या ताफ्यात दाखल झालेल्या वाहनांचे लोकार्पण पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते संपन्न झाले. जिल्हा नियोजन समितीमधून SANGLI जिल्हा पोलीस दलासाठी वीस वाहने देण्यात आली आहेत. यामध्ये एक थार गाडीचा सुद्धा समावेश आहे. तसेच बोलेरो बाईक आणि मोठ्या व्हॅन याही पोलीस दलाच्या ताफ्यामध्ये दाखल झालेल्या आहेत. या लोकार्पण प्रसंगी खासदार संजय काका पाटील, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार सुमंत पाटील, आमदार मानसिंगराव नाईक, आमदार अरुण अण्णा लाड यांच्यासह जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, महापालिका आयुक्त सुनील पवार, कारागृह अधीक्षक विवेक झेंडे, शहर पोलीस उपअधीक्षक अण्णासाहेब जाधव आदी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते वाहनांच्या चाव्या पोलीस अधीक्षकांना सुपूर्द करण्यात आल्या. पोलीस दलाच्या आधुनिकीकरण आणि सक्षमीकरणावर सरकारचा अधिक भर असून पोलीस दलाला अत्याधुनिक वाहनांबरोबर सर्व सुविधा दिल्या जातील, असंही सुरेश खाडे यांनी यावेळी सांगितलं आहे.
आपल्या SANGLI जिल्हा पोलीस फोर्ससाठी बऱ्याच ठिकाणी तक्रार होते की गाडी नसल्या कारणानं पोचू शकत नव्हते, त्यामुळं सगळ्यांना गाड्या सुस्ती असल्या पाहिजेत. याची मीटिंग घेतली, त्यामध्ये त्यांनी सांगितलं की आम्हाला ताबडतोब नवीन गाड्याचं तुम्ही डिमांड करा आणि नवीन गाड्यासाठी आपल्याला ताबडतोब डिमांड करा, कारण मध्ये कोरोनामध्ये आपल्या अडीचशे दोनशे ऐंशी गाड्या स्क्रॅप झाल्या, त्यामुळे आता नवीन गाड्या यासाठी मार्ग मोकळा झाला आणि काही ठिकाणी आपण जिल्ह्यामध्ये नवीन गाड्या दिलेल्या आहेत. त्यामुळं आता ज्या इलेक्ट्रिकच्या गाड्या आहेत त्या गाड्याही आम्ही मागवायचा आम्ही प्रयत्न करतो, तोही माझा प्रयत्न चाललेला आहे. एक आनंदाची बातमी की आजच आपल्याला मिरज एस टी डेपो ग्रामीण आणि शहर ह्याची वर्कआउट झाली, उद्यापासून ते काम चालू होते. दोन्हीही एस टी डेपोचे काम आपण चालू करतो, त्यासाठी आपल्याला अडतीस कोटी मिळाले आहेत. आता ग्रामीणचं बनण्यासाठी आपल्याला तेरा कोटी त्यांनी मंजूर केले आहेत, ते आजच ती वर्कआउट मिळाली. उद्यापासून या दोन उदाहरण करून आम्ही तेही काम चालू करू.
Bureau report, S B N Marathi, Sangli.